आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
सांगली, मिरज व तासगावात चोरी करणाऱ्या दोन अट्टल चोरट्यांना अटक. दोन संशयित आरोपींकडून 8.5 लाख रुपयांचा चोरीचा मुद्देमाल जप्त. सांगली, मिरज व तासगाव या ठिकाणी चोरी करणाऱ्या चोरट्यांच्या टोळीला पोलिसांनी जेरबंद केलेले असून सांगली जिल्ह्यातील चोरीचे 8 गुन्हे उघडकीस आलेले आहेत. टाकळी येथील मंदिराजवळील घरामध्ये, बेडग कॅनॉलजवळ घरात, मिरज येथील स्टेडियमजवळील घरामध्ये, त्याचबरोबर कुपवाड येथील मंदिराजवळील घरात, भोसे येथील यल्लमा मंदिर, त्याचबरोबर जैन मंदिर टाकळी या ठिकाणी वेळोवेळी बंद घरात घरफोडी करून चोरी करणारे जितेंद्र उर्फ जिजा महिमान काळे वय 30, राहणार स्मशानभूमीजवळ सावळी, तालुका मिरज, तायल उर्फ लेंग्या त्रिशा काळे वय 20, राहणार शेखरवाडी फाटा, ऐतवडे बुद्रुक, तालुका वाळवा या दोघांना पोलिसांनी अटक केलेली आहे. तर या प्रकरणातील बारूद अजित पवार राहणार स्मशानभूमीजवळ सावळी, तालुका मिरज, तर बाजीगर वर्धन काळे राहणार टाकळी, तालुका मिरज हे दोघेजण अद्याप फरार आहेत. पोलीस या दोघांच्या मागावर आहेत. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी सांगली मिरज शहर परिसरात घरफोडी चोरीचे गुन्हे मोठ्या प्रमाणावर घडत असल्याने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस घरफोडी गुन्हे करणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करून घरफोडी चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी एक पथक तयार केले होते. सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांच्या पथकातील संकेत मगदून, इम्रान मुल्ला, शशिकांत जाधव यांना त्यांच्या बातमीदाराकडून माहिती मिळाली की जितेंद्र उर्फ जिजा पवार व तायल काळे हे दोघेजण मिरज ग्रामीण व मिरज शहर पोलीस ठाणे हद्दीत घरफोडी करून चोरी केलेले सोने चांदीचे दागिने व चोरी केलेली मोटरसायकल घेऊन विक्री करण्यासाठी तासगाव फाटा, मालगाव रोड, मिरज येथे येणार आहेत. मिळालेल्या बातमीप्रमाणे पोलिसांनी तासगाव फाटा ते मालगाव रस्त्यावर चौकामध्ये सापळा रचून दोन इसम एक विना नंबर प्लेटच्या मोटरसायकलीवरून येऊन तासगाव फाटा ते मालगावकडे जाणाऱ्या रस्त्याने हॉटेल साई पूर्वा भोजनालयाच्या दक्षिणेस थोड्या अंतरावर जाऊन थांबले. त्यांचा बातमीप्रमाणे संशय आल्याने पोलिसांच्या पथकाने जितेंद्र काळे व तायल काळे याला पळून जाण्याची संधी न देता त्यांना ताब्यात घेऊन त्यांची अंगझडती घेतली असता मोटरसायकलला अडकविलेल्या पिशवीत चोरीचा मुद्देमाल पोलिसांना मिळून आला. त्यांच्याकडे मिळालेल्या सोन्या चांदीच्या दागिन्यांबाबत अधिक विचारपूस केली असता जितेंद्र काळे यांनी सांगितले की टाकळी येथील मंदिराजवळील घरामध्ये, बेडग कॉर्नरजवळ घरात, मिरज येथील स्टेडियमजवळील घरामध्ये, त्याचबरोबर कुपवाड येथील मंदिराजवळील घरात, भोसे येथील यल्लमा मंदिरात, त्याचबरोबर जैन मंदिर टाकळी या ठिकाणी वेळोवेळी बंद घरात घरफोडी करून चोरी केल्याचे कबूल केले आहे. पोलिसांनी या दोन संशयित चोरट्यांकडून 7 लाख रुपये किमतीचे दागिने, 1,06,000 10,000 रुपये किमतीचे 11 मोबाईल, 40,000 रुपये किमतीची हिरो कंपनीची HF deluxe कंपनीची मोटरसायकल असा एकूण मिळून 8,51,510 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, पोलीस निरीक्षक अजित सिद्ध, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत, सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित तिप्पे, सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर, सहाय्यक पोलीस फौजदार Anil Ainapure, police head constable Amol Aydale, Sanket Magdum, Imran Mulla, Atul Mane, Basavaraj Shirguppi, Gundopant Dorkar, Babasaheb Mane, Anant Kudalkar, Rohan Gaste, Abhijit Malkar, Somnath Patange, Hemant Omase, Shashikant Jadhav, Vikas Bhosale, Saif Ali Shaikh, Vasant Kamble, Karan Pardeshi, Ajay Patil, captain Gundwade, Vivek Salunke यांनी या कारवाईत सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.